नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. थंबनेल आणि टायटलवरून तुम्हाला समजलं असेल की मी आता कुठे आलो आहे. तर मी आलो आहे आता उरण तालुक्यातील नैसर्गिक पार्श्वभूमीवर लाभलेल्या पूर्व विभागातील आवरे या गावामध्ये आणि या गावाच्या समोरच असणारा एक मर्दनगड किल्ला पाहण्यासाठी. या ठिकाणी आहे एक सूचना फलक आणि इथूनच गडावर जाण्यासाठी पायऱ्या आहेत आणि माझ्यासोबत आहेत श्री कौशिक सर. पुढे गेल्यानंतर या गडाबद्दल जे काही माहिती असेल ती तुम्हाला मी सांगणारच आहे. चला तर आपण हा गड सर करूया. तर मित्रांनो, जो माझ्या समोर दिसतो तो आहे आई एकविरा आई एकविरा देवीचं मंदिर. आणि या ठिकाणी बघा मर्दनगड असं नाव दिले. चला तर आता आतमध्ये जाऊन आपण दर्शन घेऊया.
पाच बुरुज आहेत सगळे असे.
हा एक बुरुज आहे हा.
हा, एकूण असे पाच बुरुज आहेत. तिकडे एक आहे, तिकडे दोन आहेत आणि त्या बाजूला एक आहे.
ओके, हा जरा चांगल्या अवस्थेत दिसतो.
तिकडचा पडलेला आहे. आणि तिकडचे दोन चांगल्या अवस्थेत, हे पण चांगले आहेत, ते पण आहे. एक फक्त पडलेला आहे. हा प्रत्येक दिशेला एक एक असं आहे. तर ह्याचा जर उपयोग, ह्या बुरुजाचा उपयोग केला ना, म्हणजे माहिती मिळेल.
ठीक आहे, आपण माहिती पाहू.
ह्या द्रोणागिरी बघ, क्लिअर दिसतो.
तर मित्रांनो, समोर दिसतो आपल्याला जो आहे द्रोणागिरी किल्ला बघा तुम्हाला. आणि या ठिकाणी बघितला तर कुलाबा किल्ला देखील आहे, पण आपल्याला दिसत नाही आता.
तो सागरगड दिसतोय.
हा सागरगड देखील आहे आणि पूर्णपणे खाडी.
छोटे छोटे बुरुज आहेत सगळे, म्हणजे असे म्हणजे हे वाड्यांचे अवशेष आहेत सगळे.
तर मित्रांनो, या गडाला एकूण पाच बुरुज आहे. तो आपण आता बघितला तो एक बुरुज आणि समोर जो दिसतो तुम्हाला एक वाड्याचा अवशेष. या ठिकाणी एक अवशेष आहे आणि एक हा देखा भगवा झेंडा.
आणि या ठिकाणी एक मर्दनगडावर येण्यासाठी आपलं स्वागत केलं आहे आणि या या किल्ल्याची जी माहिती आहे ती या ठिकाणी दिली आहे. तर हा मित्रांनो हा देखील एक आपल्याला बुरुज पाहायला मिळतो.
इथून आहे ना, इथून घारापुरी दिसते आपल्याला. म्हणजे आता ही झाडं नसती ना थोडीशी, तर घारापुरीचा भाग पूर्णपणे दिसतो.
हा
आता आपण जैनपेटी वगैरे ते बघितलेलं आहे, तर घारापुरीचा पूर्णपणे भाग दिसतो इकडनं आपल्याला पूर्णपणे.
ओके,
आणि तिथं त्या दोन फूट तिथे जाऊच आपण.
तिथे पण दोन बुरुज आहे का? ठीक आहे.
ही मजबूती बघा, ही इतकी दहा फुटीची तटबंदी, प्रत्येक बाजूने अशी दहा फुटीची तटबंदी. हा विचार केला ना, त्या बुरुजापर्यंत, ह्या बुरुजापर्यंत, तिकडनं त्या बुरुज, त्या तिकडच्या बुरुजापर्यंत अशी एकूण दहा फुटीची पूर्णपणे तटबंदी आहे. इतकी मजबूत तटबंदी आहे.
तर मित्रांनो ही देखील एक तटबंदी त्याकाली होती, पण आता खूप पडक्या अवस्थेत आपल्याला पाहायला मिळते.
छोटे छोटे त्याचे वाड्यांचे अवशेष आहेत. हा महादरवाजा म्हणजे मुख्य दरवाजा हा आहे. विचार केला तर आपण हे बघा किल्ले त्या काळातल्या पायऱ्या आहेत अद्यापर्यंत आहेत त्या.
तर मित्रांनो त्याकाली जर विचार केला आपण तर त्याकालील हा जो आहे हा जो आहे तो महादरवाजा असू शकतो. आणि सर आहे ना?
हो हो,
हो, तर हा महादरवाजा आहे. आणि बघा या ठिकाणी त्याकालील काही पायऱ्यांचे अवशेष देखील या ठिकाणी आहेत. हा देखील एक बुरुज आहे. राईट, ओके.
दरवाजांचे दोन बुरुज आहेत.
तर मित्रांनो किल्ले मर्दनगडावर तुम्ही जर येत असाल, किल्ले मर्दनगडावर असं नाही तर कुठल्याही किल्ल्यावर तुम्ही जात असाल तर कोणत्याही प्रकारचे व्यसन करू नका. आणि जे तुम्ही प्लॅस्टिकची बॉटल जी तुम्ही घेऊन येता ती पुन्हा आपल्यासोबत परत घेऊन घेऊन जा.
तर मित्रांनो, या किल्ल्याच्या किल्ल्याचा जो काही इतिहास आहे त्याबद्दल आपल्याला थोडक्यात माहिती देणार आहेत श्री आपले कौशिक सर. सर, या किल्ल्याबद्दल तुम्ही काय सांगणार?
जय शिवराय. आपण सध्या आता मर्दनगड किल्ल्यावर आहेत. मर्दनगड किल्ल्याचं जे भौगोलिक स्थान पाहिलं आपण तर अगदी अर अरबी समुद्राच्या म्हणजे जिथं धरमतर खाडी मिळते अरबी समुद्राला त्या टोकावर बरोबर आहे. आपण सध्या पाहिलं करंजा आणि रेवस यांच्या मधला जो भाग आहे तिथं बरोबर हा रेव मर्दनगड किल्ला आहे. इथं समोर जर पाहिलं आपण ते येणाऱ्या सात नद्या आहेत आणि सात नद्या बरोबर अरबी समुद्र जिथं मिळतात ते ठिकाण आहे. म्हणजे शत्रूवर लक्ष ठेवण्याच्या दृष्टीने सागरी एक टेलणी म्हणून या किल्ल्याचं खूप महत्त्वाचं असं आहे की ही पाहतो आपण ही पाताळगंगा नदी आहे खोपोलीवरून आलेली.
टेलण्याचा किल्ला
त्याच नदीला इथं समोर दोन नद्या मिळाल्या, भोगावती आणि बालगंगा, ह्या दोन नद्या मिळाल्या आहेत. ती समोरून दिसतो आपल्याला येताना ती आंबा नदी आहे, अगदी आपण पाहिले पालीवरून येते. नंतर तिला निगडी नदी, अशा पाच नद्या इकडून आलेल्या आहेत. ह्या बाजूने मानकुल्यावरून जी आलेली आहे आपल्या तीन वेळा, हां ती एक आहे.
अलिबागवर,
आणि तिकडून आलेली म्हणजे आपल्या रानसईवरून पागोटा मार्गे येते ना ती ती जी आहे ती सा रानसई नदी आहे.
हां
अशा एकूण सात नद्या एका ठिकाणी इथे मिळतात आणि त्याचं असे संगमित हां पूर्णपणे या सात नद्यांचं असं संगम आहे.
ते दिसतो ना ते ते
आता इतिहासाविषयी जर पाहिलं आपण तर शिवाजी महाराजांचा जातबाणीचा जो कारखाना आहे तो इथं पाताळगंगा नदीच्या किनारी म्हणजे अंतोरे म्हणून भाग आहे.
हां अंतर आहे,
अंतोरे अंतोरेला त्यांची जेटी होती त्या कालामध्ये आणि जी जहाजं तयार व्हायची किंवा दुरुस्त व्हायची ती ह्याच मार्गाने ये जा करायची आणि मग त्याच्यावर त्याचं नियंत्रण ठेवण्याच्या दृष्टीने हा किल्ला खूप महत्त्वाचा असा होता.
महत्त्वाचा होता.
त्याचप्रमाणे जर आपण पाहिलं तर धरमतर खाडी जी आहे तिथे मोठं पुर पूर्वीचं बंदर होतं, कारण पोयनाड ही एक बाजारपेठ होती शिवकालामध्ये आणि येणारा जो माल आहे ने आणण्याची करण्याची व्यवस्था ती ह्याच मार्गे होत होती. आणि ह्या किल्ल्यावरून जर पाहिलं आपण तर आपल्या सात किल्ले दिसतात पूर्णपणे. आपण द्रोणागिरी किल्ला पाहिलेलाच आहे. इथं समोर द्रोणागिरी आहे की त्या तिकडच्या बुरुजावरून द्रोणागिरी पूर्णपणे दिसतो, घारापुरी दिसते, मुंबई दिसते. म्हणजे जर वातावरण चांगलं असेल तर मुंबई निश्चित.
वातावरण जर क्लिअर असेल तर आपल्या मुंबई देखील दिसू शकतो आणि आजूबाजूचे गडसुद्धा दिसू शकतात.
तिथनं सागरगड आहे, रामधरणे आहे अलिबागमधला, हे दोन किल्ले दिसतात. ह्या बाजूने जर पाहिलं आपण त्या तिकडच्या बुरुजावरून तर आपल्याला माणिकगड दिसतोय, सांगशी किल्ला दिसतोय, रतनदुर्ग दिसतोय. असे एकूण एकूण सहा ते पाच ते कर्नाला शक्यता नाही वाटत, पण हे हा मधला डोंगर आहे, पण माणिकगड हा पूर्णपणे दिसतोय आणि सांगशी हा पूर्णपणे त्या बाजूने दिसतोय पूर्णपणे.
कर्नाला पण दिसत असेल ना? हम्म. ओके,
असा हा किल्ल्याचं एक भौगोलिक आणि ऐतिहासिक महत्त्व आहे. इतिहासामध्ये जर गेलो तर खूप आपल्याला अगदी शिलाहारी काला कालापर्यंत जावं लागेल, कारण त्या कालामध्ये बांधलेला हा किल्ला आहे. त्याचं निश्चित आपण सांगू शकत नाही कधी बांधलेला आहे, पण त्याचा सगळ्यात जास्त उपयोग हा शिवकालामध्ये झालेला आहे पूर्णपणे. आणि द्रोणागिरी किल्ला घेताना ताब्यामध्ये जेव्हा घेतला सतराशे एकोणचाळीसला तेव्हा ह्या किल्ल्याचा पण उपयोग त्या कालामध्ये झालेला आहे. आणि असं म्हटलं जातं की एकोणीसशे एको सतराशे एकोणचाळीसला दुसऱ्या बाजीराव पेशव्यांनी जेव्हा कोकणमधले काही किल्ले ताब्यात घ्यायचे होते तेव्हा सागरगड हा किल्ला ताब्यात घेण्या घेण्याच्या दृष्टीने इथनं तोफेचा मारा केला, पण तो अयशस्वी ठरला, तिथपर्यंत पोचू शकला नाही आणि त्याच्यामुळे त्यांचे तोफा वगैरे असण्याची शक्यता इथं आहे पूर्णपणे. पण
पण या गडाच्या अजूनपर्यंत संवर्धन झालं आहे, पण इतकं आपण हे केलं शकत नाही, बघितलं नाही. आता गर हां संवर्धन होणे गरजे आहे.
संवर्धन होणे गरजेचं आहे.
आणि त्या देखील ज्या महादरवाजाच्या पायऱ्या आहेत त्या देखील आपण पुढे शोधू. तर तर मित्रांनो, सर मी काय बोलतो, हा जो किल्ला आहे तो पांडवकालीन या ठिकाणी एक काळा दगड म्हणून आपला शोध घेतला घेत होता, तेव्हा ज्या जो काही काळा दगड होता तो आपला भेटला नाही यांना पूर्वीच्या काळी, आणि त्यामधून हा गड जो आहे तो अर्धा सोडला असं म्हणतात.
एक काल्पनिक कथा आमची आहे, म्हणजे ॲक्च्युली पाहिलं तर लोकांच्या म्हणण्यानुसार सध्याच एक स्थान आहे की इथं एकविरा मातेचं मंदिर पांडव पांडव कालामध्ये होत होतं, पण त्यांना जो आवश्यक असलेला दगड इथं मिळाला नाही आणि नंतर मग कोंबडा ओरडण्याच्या याच्यामध्ये ते म्हणजे ते अर्धवट सोडून गेले.
हरवण्याच्या आधी गड अर्धवट सोडून निघून गेले.
पण तीच एक आमची खंत होती की इथं मंदिर होणार होतं आणि मग ते दृष्टिकोन ठेवून आम्ही इथं एकविराचं मंदिर एक बांधलेलं आहे.
हां,
म्हणजे असं
ओके.
फक्त आम्ही ढोरं घेऊन यायचो ना, तेव्हा आम्हाला माहिती पडायचं म्हणजे का बाबा इथं किल्ला आहे, आम्ही वरती यायचो.
ते आपण शोध घेऊ आणि त्या खाली ते आपल्याला काही या ठिकाणी अवशेष भेटले, बरोबर. आणि हा जो किल्ला तुम्हाला सापडला तो मर्दनगड या नावाने ओळखला जातो, हे कसं समजलं सर?
हा जो किल्ला आहे ना, ह्याला आम्ही किल्ल्याची डोंगर म्हणायचो पूर्वीपासून.
किल्ल्याचे
हां, ह्या किल्ल्याला म्हणजे किल्ल्याची डोंगर. पण गावातल्या लोकांना पण माहिती नाही की इतका मोठा ब चांगला बलाढ्य असा किल्ला इथं असू शकेल, इतके मोठे चांगले प्रकारे त्याचे अवशेष असू शकतील.
किल्ला आहे,
कारण इथं संपूर्ण असे करवंदी किंवा काटेरी झुडपांच्या अशा जाल्या होत्या पूर्ण. आतमध्ये शिरणं पण म्हणजे येणं पण मुश्किल होतं.
मुश्किल होतं.
पण एक कसं असं इतिहासाची आवड असली की आपण तिथं शिरतो आणि त्याप्रमाणे आम्ही सुरुवात केली. सुरुवात केल्यानंतर आम्हाला पहिला एक तो बुरुज आहे तो माहिती होता फक्त, पण बाकीचे बुरुज माहिती नव्हते. पण जेव्हा साफसफाई झाल्यानंतर पाच बुरुज इथं सापडलेले आहेत. आपण इरा इतिहासामध्ये जर गेलो त्याचं इतिहासामध्ये उल्लेख असा आहे की मर्दूनगड असा आहे, पण मर्दूनगडाचा तर अपभ्रंश होऊन पुढं मर्दनगड असा झालेला आहे त्याचा, म्हणजे तर त्या दृष्टीने ह्या किल्ल्याचं नाव आहे.
मर्दन मर्दनगड असं तयार झालं.
म्हणजे
ओके,
मर्दून म्हणजे मर्द, हां म्हणजे लढ लढणारा असा त्याचा अर्थ होतोय म्हणजे.
मर्द अभेद्य असा किल्ला.
हां,
अजून या किल्ल्याचा इतिहासाबद्दल तुम्ही काय सांगू शकाल?
इतिहासामध्ये विचार केला तर तुम्ही आवऱ्यामध्ये आले तर आवऱ्याला एक प्राचीन असा इतिहास आहे. शिलाहार काळातले अनेक अवशेष इथं आहेत की अगदी अकराव्या शतकामध्ये हा गाव जो आहे आवरे गाव हा दान केलेला आहे ब्राह्मणांना शिलाहार राजा दुसरा केशीदेव यांनी वीस ऑक्टोंबर अकराशे चोवीस मध्ये हा गाव दान केलेला आहे. त्याचं दानपत्र म्हणजे ताम्रपटामध्ये उल्लेख आहे आणि ते ताम्रपट आहे तो एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला चरई म्हणजे ठाण्यामधला चरई गाव आहे, त्या गावामध्ये सापडला होता. त्याच्यामध्ये पूर्ण या गावाची पूर्णपणे इतिहास त्यांनी दिलेला आहे की याची बाजू जी आहे म्हणजे पूर्णपणे सीमा ती त्याच्यामध्ये दिलेली आहे. आता इथून आपण बघतो इथं ही पाताळगंगा नदी आहे, तर त्या ताम्रपटामध्ये खारी नदी असा म्हणजे एक सीमा, उत्तरेकडील सीमा ही खारी नदी म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. दक्षिणेकडील सीमा म्हणा, आता पूर्वेकडील सीमा जी आहे ते डोंगर कोटा असा भाग दिला, म्हणजे डोंगर भाग आहे साड्याचा वगैरे आपण म्हणतो ना पिरकोन वगैरे, असं डोंगर कोटा हा एक भाग त्यांनी दिलेला आहे. म्हणजे आणि असे पूर्णपणे. आणि जर पश्चिमेचा भाग घेतला त्याला राम आगार म्हणून नाव ठेवलेलं आहे, म्हणजे पूर्वी तिथं मीठ वगैरे तयार हो होण्याची शक्यता आहे.
आणि अजून देखील मीठ तयार होतो.
हो हो होतोय. म्हणजे हा जो भाग आहे ना इथं मीठ व्हायचा, त्याला राम आगर असं त्याच्यामध्ये त्यावेळच्या काळामध्ये अगदी नऊशे वर्षापूर्वीच्या ताम्रपटामध्ये गावाचा उल्लेख आहे.
अच्छा.
गावामध्ये अनेक प्रकारचे मला गधेगल पाहायला भेटणार आहेत, विरगल पाहायला भेटणार आहेत. आणि आपण पाहतो इथं आता आलो ना आपण किल्ल्याच्या, एक शरभ शिल्प आहे, आपण आम्ही त्याला वाघेश्वर देव म्हणतो. तिथं आपण चढताना आपण पाहिलं की बघा तिथं देव आहे आपलं, त्याला श वाघेश्वर देव म्हणतो, परंतु एक शरभ शिल्प आहे. शरभ शिल्प हे किल्ल्याच्या दरवाजावरचं एक शिल्प असतं. आपण पाहतो कशी आपल्या घराच्या याच्यावर पंचमुखी हनुमान आपण ज्याप्रमाणे लावतो ना, तशा प्रकारचे प्रत्येक किल्ल्यावर एक शरभ शिल्प म्हणजे शक्तीचं एक प्रतीक म्हणून ते लावलं जातं शरभ शिल्प.
शिल्प असतं.
आणि ते शरभ शिल्प जेव्हा एखादा किल्ला पडतो किंवा मोडकळीस येतो तेव्हा त्याचं ते अवशेष असतात किल्ल्याचे किंवा ते शरभ शिल्प ते तेवढ्या भागामध्ये कुठेतरी पडलेला असतोय आणि ते मग त्याचं एक किल्ल्याचं एक म्हणजे आपल्याला दिसतो त्याचं म्हणजे आहे किल्ल्याचं अस्तित्व दाखवणारं ते शरभ शिल्प आहे ते म्हणजे असं.
सापडतो. आणि जो शरभ नावाचा शिल्प आहे तो आपल्याला मुख्यत्व जो महादरवाजा असतो त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो.
हो हो म्हणजे रायगडावर तुम्ही गेल तर रायगडाच्या प्रत्येक दरवाजा म्हणजे साती दरवाजा तुम्हाला पाहायला भेटणार आहे.
रायगाव रायगडावर असेच नाही, कुठल्याही गडावर गेला तुम्ही, हा प्रत्येक गडावर गेलात तर आपल्याला शरभ नावाचं असं शिल्प पाहायला मिळतो.
कुठल्याही कुठल्याही जा म्हणजे प्रत्येक किल्ल्यावर आहे हा शरभशिल्प. शरभशिल्प म्हणजे कसं, एक शरभ हा एक प्राणी आहे, म्हणजे एक काल्पनिक प्राणी आहे की जो पक्षी पण नाही आणि प्राणी पण नाही.
प्राणी आहे सर.
जेव्हा हिरण्यकश्यपांनी ला मारला गेला म्हणजे नरसिंह अवतार झाला, नंतर हे नरसिंह हा एक सिंहाचा अवतार होता, म्हणजे मग त्याला बंदोबस्त करण्यासाठी सिंहा म्हणजे आपल्या नरसिंहाचा बंदोबस्त करण्यासाठी शंकराने जो अवतार घेतला शरभ, की जो प्राणी पण नाही आणि पक्षी पण एक बलाढ्य आणि असा हा प्राणी आहे, म्हणजे त्याचं एक प्रतीक म्हणजे शक्तीचं प्रतीक म्हणून ते शरभशिल्प म्हणून आपण लावतो तिथं म्हणजे असं.
हा, सिंहाचा होता, पक्षी पण नाही. तर मित्रांनो, हा होता मर्दनगडा मर्दनगड या किल्ल्याचा इतिहास जो आपल्याला कौशिक मधुकर ठाकूर सर यांनी सांगितला आहे. तर मित्रांनो, निघालो आता आम्ही घरी परतण्यासाठी. तर हा व्हिडिओ जो आहे मर्दनगडाचा तो तुम्हाला कसा वाटला तो कमेंटद्वारे तुमच्या प्रतिक्रिया आपल्याला कळवा आणि व्हिडिओ नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.